पाहूयात विस्तृत बातम्या. सांगलीमध्ये काँग्रेसला धक्के मागून धक्के बसत आहेत. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपात प्रवेश करण्याचे निश्चित केले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये पृथ्वीराज पाटील यांनी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला. पृथ्वीराज पाटील यांच्या घरी झालेल्या स्नेहभोजनादरम्यान पृथ्वीराज पाटीलांचा भाजपा प्रवेशावर शिक्कामोर्तब झाला असून येत्या 2 दिवसात मुंबईत देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पृथ्वीराज पाटील पक्षप्रवेश होणार आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसबरोबर आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांना मोठा धक्का मानला जात आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे, मगाशी प्रेस कॉन्फरन्स झाली होती. ती प्रेस कॉन्फरन्स एका वेगळ्या विषयासाठी होती आणि ही प्रेस कॉन्फरन्स एका वेगळ्या विषयासाठी आहे. मी आपणा सर्वांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, पृथ्वीराज पाटलांसारखा एक चांगला सामाजिक क्षेत्राची जाण असलेला, काँग्रेस पक्षामध्ये वर्षानुवर्ष काम करणारे असे नेते, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे अत्यंत चांगले असे कार्यकर्ते, हे आज त्यांनी ठामपणे निर्णय घेतला आहे की त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला आज जेवायला बोलवलं होतं. जेवायला बोलवल्यानंतर माझ्या कानात थोडंसं सांगितलं की मला भाजपात यायचं आहे. मी म्हटलं मी जेवून घेतो आणि नंतर मग आपण प्रेसला बोलू. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या समोर हे सर्व आम्ही यासाठी सांगतो आहे की ते लवकरच देवेंद्रजींच्या ज्या दिवशी देवेंद्रजी वेळ देणार आहेत त्या वेळेच्या दिवशी ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील.
यांचा पक्ष त्यांचा भाजप प्रवेश का रोखण्यात आला? गेल्या ते कार्यकर्त्यासह भाजप प्रवेशासाठी मुंबईमध्ये निघाले होते, त्यांना थांबवण्यात आलं.
ही जी माहिती जी तुम्हाला दिलेली माहिती कदाचित चुकीची असेल. मला थोडासा वेळ नव्हता, थोडासा प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी सांगितलं की पृथ्वीराज चव्हाण कसे मोठे व्यक्तिमत्व आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीराज पाटील हे सुद्धा एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. गेली वर्षानुवर्ष एक चांगलं नेतृत्व म्हणून ते काम करतायत, त्यामुळे त्यांचा प्रवेश हा थोडासा का होईना चांगला दमदार झाला पाहिजे आणि तो दमदार प्रवेश व्हावा. आणि त्यांचा आग्रह होता की माझ्या घरी आला पाहिजे. त्यांचा मुलगा जो आहे त्याचे माझे फार वैयक्तिक संबंध होते, त्यामुळे तो म्हणाला का माझ्या घरी जरा जेवण चांगलं मिळतं, तर आपलं जेवण केल्याशिवाय प्रवेश करायचा नाही असं आमचं दोघांमध्ये ठरलं होतं. आज जेवलो आहे, प्रवेश नक्की.
कार्यकर्ता म्हणून असेल की माझ्या प्रवेशापूर्वीच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटण्याकरता घरी आले.
त्याचबरोबर आदरणीय दादा असतील, माझे मित्र जयकुमारजी गोरे साहेब आहेत, हे सगळेजण आज या ठिकाणी पृथ्वीराज पाटलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाच पाहिजे या आग्रहासाठी इथं आले. आणि आमच्या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे त्यांनी संपर्क साधतायत. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळामध्ये तो संपर्क होईल. आणि अशी पहिल्यांदा ही घटना अशी घडते की तिघही या ठिकाणी आले आणि त्यामुळं दादा तुम्ही खऱ्या अर्थानं इथं तमाम उपस्थित असणाऱ्या आम्हा सर्वांना धक्का दिलाच, पण समस्त सांगलीकरांना आपण आज धक्का दिला आहे की हे तिघही तुम्ही या ठिकाणी आलेला, त्यासाठी मनापासून आपलं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. जास्त बोलत नाही. आणि या ठिकाणी मी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, माननीय चंद्रकांत दादा, जयकुमारजी गोरे या सर्वांवर विश्वास ठेवून तुम्ही ठेवलेला आहे ना, तर तुम्हा आम्हांचा सर्वांनी ह्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवूया. आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या तमाम हजारो कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश करणार आहोत.
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो,
जास्त बोलणं उचित होणार नाहीये. मी एकाच वाक्यामध्ये सांगेन की भारतीय जनता पार्टीचं एक ब्रीदवाक्य आहे, राष्ट्रप्रथम, त्यानंतर द्वितीय पक्ष आणि त्यानंतर तिसरा नंबरवर व्यक्ती.